येत्या 2 ते 3 दिवसात धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण न दिल्यास ढोराळेचे ग्रामपंचायत सदस्य राहुल खरात यांचा तीव्र आंदोलनाचा इशारा. वैराग व बार्शी भागातील धनगर समाजाने धनगर समाजाला ST आरक्षण मिळावे या मागणीसाठी आज वैराग येथे छत्रपती श्री शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केले. यासाठी समाज बांधवांनी चांगल्या पद्धतीने नियोजन केले. यासाठी युवक नेते श्री राहुल खरात, सुभाष शेळके, प्रमोद वाघमोडे, नंदू पांढरमिसे, खंडेराया घोडके, नाना धायगुडे, केतन ढेकळे, महेश होनमाने, बजरंग पांढरमिसे, कालिदास देवकते सर, श्रीमंत थोरात, शीतल पाटील व सर्व समाज बांधव तसेच वैराग भागाचे नेते संतोष निंबाळकर, निरंजन भूमकर, कपिल कोरके, मकरंद निंबाळकर, वैजनाथ आदमाने या सर्व नेते मंडळींनीही जाहीर पाठिंबा दर्शवला. तसेच बार्शीचे आमदार श्री राजेंद्र राऊत यांनी सकल धनगर समाजाला जाहीर पाठिंब्याचं पत्र दिलं आहे.
शिवाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. या ठिकाणी विविध समाजातील वेगवेगळ्या उच्च पदावर असलेले नेते मंडळी धनगर समाजाला, धनगर समाजाची जी ST आरक्षणातून जी मागणी आहे त्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. त्या सर्वांचे मी सर्वप्रथम सर्व समाजाच्या वतीने आभार मानतो. मुळात एक गोष्ट या ठिकाणी आपण सर्व समाज बांधवांनी लक्षात घेतली पाहिजे की आपण कुणाच्या ताटात वाढलेलं मागत नाहीये. अनुसूचित जातीमध्ये 36 नंबरला धनगड आणि धनगर र आणि ड चा जो प्रोनाऊन्सिएशनचा प्रॉब्लेम आहे तो फक्त प्रॉब्लेम या राज्य सरकारनं किंवा केंद्र सरकारनं क्लिअर करायचा आहे आणि धनगड म्हणण्याऐवजी धनगर असं म्हणायचं आहे. एवढं म्हणलं तर आपले सगळे प्रश्न सुटणार आहेत आणि आपण जवळजवळ आता त्याच्याजवळ पोहोचलेलो आहे. शेवटचा जो रट्टा किंवा जो धक्का आपल्याला द्यायचा आहे त्याची ही वेळ आहे. त्यामुळं आपण सर्वांनी जर ह्या 2 दिवसात 3 दिवसात जर शासनाने निर्णय नाही घेतला तर याच्यापेक्षा तीव्र आणि उग्र स्वरूपाचं आंदोलन आपल्याला करावं लागणार आहे. त्याच्याशिवाय आपल्या पुढे पर्याय राहिलेला नाही. वेगवेगळ्या आदिवासी समाजातील जे काही नेते मंडळी आहेत त्यांनी शासनावर दबाव आणण्यासाठी 25 जणांनी राजीनामा देतो, मंत्र्याचा राजीनामा देतो, हे करतो ते करतो अशा स्वरूपाचं त्यांनी अवलंबलेलं आहे. आपला त्यांना विरोध नाहीये.